नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच आहे. तर हा व्हिडिओ आहे संध्याकाळच्या रुटीनचा आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी जरा लवकर स्वयंपाकाला लागली होती. काहीतरी स्पेशल बनवायचं होतं आणि साजराही करायचं होतं. राहून गेला आणि माझं मूडही गेला. तर तेच तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि व्हिडिओ शूट केला होता, त्यामुळं म्हटलं चला तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते, बट थोडं उशिरा शेअर करते. पण चला, उशिरा का असेना मी आता शेअर करणार आहे तुमच्यासोबत. I hope तुम्ही घ्याल मला समजून. माझा आवाज जरा सर्दीमुळे बसला आहे, त्यामुळे वेगळाच येतोय. थोडं बरंही वाटत नव्हतं, म्हणूनच मला व्हिडिओसुद्धा शेअर करता आले नाही आहे. Sorry for that. तर चला कंटिन्यू करूया. तर तुम्हाला इतका व्हिडिओ पाहिल्यानंतर कळलंच असेल मी काय बनवत आहे. तर मी पुरणपोळी करत आहे, बैलपोळ्यानिमित्त करत होते. तर मी पुढे सांगतेच की मूड का गेला होता माझा. बैलपोळा सण हा शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा असतो आणि का नाही असणारच नाही का. ती करायची म्हणजे बैलांचा फार मोठा वाटा असतोच. बैलपोळ्यामध्ये बैलांना सजवलं जातं, त्यांची छान अशी मिरवणूक काढली जाते, त्यांच्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, नैवेद्य दाखवलं जातं. आपल्याकडे पाहुणे वगैरे सुद्धा येतात बैलपोळ्यामध्ये आणि एक छान आनंदाचं प्रसन्नतेचं वातावरण असतं. आम्हीसुद्धा गावी जातो बैलपोळ्यानिमित्त किंवा कुठले सणवार असले का त्यावेळेस आम्ही गावी जातो. पण मुलांची शाळा असली का मग फार असं जाणं होत नाही. मग इथेच आपण सण साजरे करतो. आणि मी बैल आता तिथे हे बैलपोळ्यानिमित्त पोळ्या वगैरे केल्या जातात. पुरणपोळी ही माझ्या मिस्टरांना आणि मुलांना फार आवडते, म्हणून असे कधीमध्ये निमित्तच लागतं आपल्याला करायला. मी सुद्धा पोळ्या करायला ते घेतल्या होत्या आणि म्हणलं छोटी बैलं आणून आपण सुद्धा घरी पूजा वगैरे आपण करूया इथे. पण झालं वेगळंच. तर काय झालं तेच तुम्हाला मी आत्ता सांगते. आमचं गाव जवळच आहे, 12 किलोमीटर असं अंतरावर गाव आहे. पण जास्त शाळेसाठी आम्ही इथे बाहेर शहरात राहायला आलेलो आहे. राजगुरुनगर असं शहर आहे आमचं. इथून काही गाव काही फार लांब नाही आहे, बस 10-1 किलोमीटरचं लांब आहे. तर आम्ही गेलो पण असतो शनिवार रविवार असता तर, पण शुक्रवार होत, मुलांची शाळा असते, दिवसभर शाळा असते. मग शाळेतनं आल्यानंतर कधी जायचं म्हणून काय आम्ही गेलो नाही. म्हणून म्हटलं चला इथेच आज मी मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक करूया. छान असं माझा बेत होता पुरणपोळीच्या जेवणाचा. मस्त कुरडई भजी वगैरे काढायचं असं मी चाललंच होतं आणि मी लवकरच स्वयंपाकाला लागली होती. तर इथे मी एकीकडे आमटी जी आहे त्याची फोडणी दिलेली आहे. आमच्याकडे आमटी बोलतात, सारे बोलतात, जास्त करून आमटी पण बोलतात. आणि एकीकडे मी पुरण शिजायला टाकलेलं आहे गूळ मिक्स करून, ते मिक्स करून घेते, शिजवून घेतात तसं.
मुलं शाळेतून आल्यानंतर मी आता त्यांच्यासाठी ही सकाळच्या 2-3 चपाती शिल्लक आहे, तर ही तेलातून तळून काढते आहे. म्हणजे चहासोबत, चहा दुधासोबत मुलांना खायला होईल. छोटीशी भूक लागतेच मुलांना स्वयंपाक होईपर्यंत, म्हणजे कसं अभ्यासालासुद्धा पोट भरलेलं असेल ना तर अभ्यास वगैरे करता येतो. म्हणून मग मी ह्या चपात्या वगैरे तळून काढल्या आहेत आणि चहा दूध देणार आहे त्यांना. आणि ह्या चपात्या मस्त अशा कडक वगैरे होतात, खायला पण छान लागतात, टेस्टी लागतात. जास्त काही तेल पण ते ॲब्झॉर्ब करत नाहीत आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. मी सुद्धा हे नक्की करून बघा, खूप भारी लागतं हे पण. मुलांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मला आमचे 2 नंबरचे धीर आहे त्यांचा फोन आला होता. 2 नंबरचे काय आता आम्ही खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे, तर ते पुण्याहून आले होते, खास बैलपोळ्यानिमित्त म्हणून आले होते. तर ते म्हटले की मी मुलांना घेऊन जातो गावी आणि उद्या शनिवार आहे, हाफ डेच असतो मुलांचा. तर म्हटलं ठीक आहे, आणि मुलांनासुद्धा उत्साह असतो गावी जाण्याचा, म्हटलं ठीक आहे चालेल. मग ते गेले गावी. माझा इथे मूड पण गेला होता की आता काय करायचं, एवढं सगळं केलं मी पण कोणासाठी नाही का. तर मी पुरण वगैरे वाटून घेतलं आणि पापड वगैरे तळून घेतले आणि मी इथे 4च पोळ्या करून घेणार आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे मला फक्त पोळ्या ज्या आहेत लाटायला त्या एवढ्या जमत नाही आहे, किंवा ते असं ते पुरण त्याच्यामध्ये भरून वगैरे असं करायला मी एवढं कधी करत नाही. कसं जॉईंट फॅमिली असते तर जॉईंट फॅमिलीमध्ये माझ्या ज्या मोठ्या जावा वगैरे आहेत तर त्याच जास्त करून पोळ्या वगैरे करू लागतात आणि मी बाकीचं सगळं करू शकते, पुरण वाटू शकते, आमटी वगैरे सगळं बनवते, सगळं स्वयंपाक करते. फक्त पोळी लाटायचं काम असतं तर ते माझं म्हणजे मी करत नाही जास्त फार, तर 2-4 पोळ्या असं करायच्या तरच मी करते, कारण एवढ्या जॉईंट फॅमिलीमध्ये 17-18 माणसांचा स्वयंपाकमध्ये ते पोळ्या लाटायला मला एवढा नाही जमत. पण इथे मी आल्यापासून मी नेहमी करते पुरणपोळीचा स्वयंपाक, जसा जमेन तसं करतच असते. तरी मी इथे आता 2 नैवेद्य वगैरे बनवून घेणार आहे, एक तुळशीला आणि एक आपल्या देवाऱ्यात ठेवण्यासाठी, म्हणून 2 आणि 4च पोळ्या करून घेणार आहे. तर तुम्हाला आता कळलंच असेल की माझा मूड का गेला ते, कारण मी सुद्धा छोटी 2 बैलं आणणार होती, पूजा करणार होती, पण मुलं असली का जरा मजाच वेगळी असते आणि करतात पण ते पण पाहतात कसे करतात काय, आणि त्यांनाही आवडतं जरा तर काहीतरी असं केलं आणि घरात जर असं काहीतरी वेगळं असेल ना त्यांना पण आनंद मिळतो फॉर अ चेंज म्हणून सुद्धा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तर माहितीच आहे कित्येक सण असतात वगैरे आणि आपण किती छान साजरा वगैरे करतो, काहीतरी वेगळं बनवतो. तर आमचा तरी श्रावणी पोळा असतो, तुमचा कोणता पोळा असतो ते कमेंट करूनही नक्कीच सांगा. भाद्रपद पोळासुद्धा असतो, आता ह्याच महिन्यामध्ये आहे. इथून पुढे मी फार काही जास्त शूट वगैरे केलेलं नाही आहे, म्हणलं चला आपला पुरणपोळीचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवूया, म्हणून मी तो एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. फार काही पोळ्या मला एवढ्या जमत नाही, तुम्ही बघू शकता बघा कशा तुटतात वगैरे, पण करते जमीन तशा.
आणि मी इथे चारच पोळ्या केल्या आणि अशा पद्धतीने आम्ही दोघांनीच जेवण करून घेतलं पुरणपोळीचं. बाकीचं जे आहे मी फ्रीजमध्येच उरलेलं ठेवून देणार आहे, म्हणजे उद्या जर मुलं आली तर त्यांना पुरणपोळी ही गरमागरम खाऊ घालेन. तसं आता गावी जाणार तर पुरणपोळी खाणारच, 2 दिवस 3 दिवस 2 दिवस म्हटले तरी पुरणपोळी हे त्यांना आवडतं खायला. तुमच्यापैकी किती जणांना पुरणपोळी हा स्वयंपाक येतो, जमतो किंवा करतात ते मला कमेंट करून. तर चला व्हिडिओ इथे सेंड करते आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज सांगा कमेंटवर. जर नवीन आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईकही करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओसुद्धा दिसतील आणि सपोर्ट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.